नमस्कार मित्रांनो, सेमी क्रमांक 6 मध्ये पाहिला विठ्ठल नानाचा तेजा आणि दिवाण्या गाडीला टॉपचं स्पीड लागलं आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली. तुम्ही पाहू शकता आणि स्वतः विठ्ठल नाना गाडी बसलेले आणि फायनलला पात्र झाल्याबद्दल मित्रांनो खूप खूप अभिनंदन आपल्या विठ्ठल नानाचं. टॉपचं स्पीड लागलं आणि जल्लोष बघा, काय गर्दी बघा. विठ्ठल नानाचा तेजा आणि दिवाण्या बघा मित्रांनो, तेजा आणि दिवाण्या बघा मित्र, तेजा आणि दिवाण्या. बघा मित्रांनो तेजा. मित्रांनो तेजा अतिशय सुंदर गाडीला स्पीड लागलं आणि खरंच आज म्हणलेलंच काहीतरी करणार आहे जोडी आणि आज केलंच. ही जोडी जेव्हा जेव्हा एकत्र आले जेव्हा मित्रांनो तेव्हा या जोडीने तुम्हाला माहिती आहेच फायनलला पात्र झालेत आणि आज पुन्हा एकदा ही जोड फायनलला पात्र झाली. गाडीला टॉपचं स्पीड लागलं.
नंबर टाकून द्या ना.
थांब थांब थांब, इथं आबा इथे जांभरे आबा नंबर टाकते तिथे. आबा चला. थांबा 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 जरा थांबा.
मित्रांनो गर्दी बघा. विठ्ठलानाचं टॉपचं ड्रायव्हिंग आज आज बघायला भेटलं आणि गाडीला टॉपचं स्पीड लागलं बरं का. गाडी आज फायनलसाठी पात्र झाली. इकडे क्वार्टर फायनलला पात्र झाली आणि आपली तेजा आणि दिवाण्या फायनलसाठी पात्र झाल्यात.
पाचवा आहे, पाचवा.
चला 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 आलो. ए दिवाणी ढकल. भाऊ या की इकडे, या की इकडे. हो बरं चालते.
7 आणि 18.
काय माल आहे?
मित्रांनो, सोडतात आता देवाने. बघा कसं करू, देवाने फुल ॲग्रेसिव्ह बरं का. आणि हे बघा, आज घरचा साज फायनलला पात्र झाला. तेजा. तेजा आणि दिवाने बघा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर नक्कीच सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तर पाहू शकता इकडं विठ्ठल नानाचा तेज आणि दिवाने कटपास फायनलसाठी पात्र झालेले आहेत. तर अतिशय गाडी सुंदर पाहिली. तर चला.